नमस्कार, मी सृजा घाणेकर. माझ्या कवितेचं नाव आहे अदलाबदल. एकदा एकदा हातांनी पायांनी केली अदलाबदल. एकदा हातांनी पायांनी केली अदलाबदल, नाही काही ताळमेळ, झाला सावळा गोंधळ. हात भरभर चालेना, हात भरभर चालेना, पाय वळेना घोट्यात. हात भरभर चालेना, पाय वळेना घोट्यात, पाय खेळती पानात, हात गवताच्या पात्यात. हात चपलेत मावेना, हात चपलेत मावेना, पाय जेवूही देईना, मांडी घालता येईना, नमस्कारही जमेना. जरी वाटते ही चेष्टा, जरी वाटते ही चेष्टा, आहे समस्या गंभीर. याच समस्येने जाई भल्या भल्यांचा की धीर. ज्याने त्याने ज्याचे त्याचे, ज्याने त्याने ज्याचे त्याचे सोडू नये कधी स्थान. स्थानासवेच येत असे, स्थानासवेच येत असे, स्थानासवे जाई मान. स्थानभ्रष्ट झालो जर, स्थानभ्रष्ट झालो जर तर सावळा गोंधळ. स्थानभ्रष्ट झालो जर तर सावळा गोंधळ, हातापायांच्या सारखा सारा सुटे ताळमेळ. स्थान असो कोणतेही, स्थान असो कोणतेही, तेच राखावे कायम. सारा गोंधळ टाळण्या, सारा गोंधळ टाळण्या, हाच उत्तम नियम, हाच उत्तम नियम. धन्यवाद.